आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. रात्री अंबरनाथमधील लोकनगरी रस्त्यावर भाजपच्या जिल्हा सचिवच्या गाडीने एका कारला जोरदार धडक दिली आहे. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या कारला जोरदार धडक दिल्याने कार रस्त्याच्या बाजूला कलंडली आहे. तर या अपघातात भाजप जिल्हा सचिवच्या गाडीचा चक्काचूर झालाय. भाजपच्या जिल्हा सचिवचा लोगो असलेल्या या कारमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. ही कार भरधाव वेगाने येत होती. त्यावेळी चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या गाडीमध्ये चालक मद्यधुंद अवस्थेत होता का याचा पोलीस तपास करत आहेत. या 2 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे.
ह्या रहदारीचा हा रस्ता आणि ह्या रहदारीच्या रस्त्यावरती अत्यंत भरधाव वेगानं इर्टिगा गाडीने उभ्या असलेल्या गाडीला त्या ठिकाणी ठोकलं आणि ती गाडी लेफ्ट साईडला नाल्यामध्ये पडली. सुदैवानं त्यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु परत राईट साईडला ह्या इर्टिगा गाडीने डिवायडरला ठोकलं. हा रहदारीचा रस्ता असून सुद्धा अत्यंत वेगामध्ये ह्या गाड्या या ठिकाणी येतात आणि ह्या येत असताना त्या गाडीमध्ये असणारे तरुण, 3 तरुण साधारणतः त्या ठिकाणी असल्याचं दिसतंय आणि ते दारूच्या नशेत असल्यासारखं आम्हाला त्या ठिकाणी दिसलं आणि पोलिसांना त्वरित त्या ठिकाणी पोलीस येऊन पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहे. आणि मला अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी विनंती करायची आहे की या ठिकाणचा स्पीड जो आहे तो स्पीड आणि टर्न हा कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज त्या ठिकाणी आणि रोडचं जे एक्सपान्शन आहे, जो स्पॅनिंग व्हायला पाहिजे, रोड टर्नला स्पॅनिंग व्हायला पाहिजे, तो नसल्यामुळं सुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा ड्रायव्हरचं, चालकांचं गाडीवरचं नियंत्रण त्या ठिकाणी सुटून अनेक अपघात या ठिकाणी ह्याच्यापूर्वी सुद्धा झालेले आहेत.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.